चला आता पुढच्या गाण्याकडे वळवणे मित्र राहुल बनसोडे, ये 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 मित्रा, हे काय खास गाणं आणलंय तुमच्यासाठी ना. काही पिक्चरचे डायलॉग्स इतके फेमस होतात की पुष्पा चित्रपटातला डायलॉग, आणि तो पुष्पा असा दाढीवरनं उलटा हात फिरवतो आणि सगळ्यांना म्हणतो, झुकेगा नहीं साला, मैं झुकेगा नहीं साला. या शब्दावरनं, या डायलॉगवरनं गाणं लिहिलं कवीने आणि काय सुंदर गाणं आहे, झुकेगा नहीं साला मैं हूं जय भीम वाला. तर ऐकू हे जबरदस्त गाणं राहुल बनसोडे यांच्या दमदार आवाजामध्ये. साथ देत आहेत आमचे म्युझिक फॉर लाईफचे कलाकार भीमजी का कारवा.
पिग्मे भीमराजाने, पिग्मे भीमराजाने लोकशाहीचा धुरंधराने स्वाभिमान का ट्रेंडिंग अपलोड कर डाला. कभी झुकेगा फ्लावर समझे क्या, कभी झुकेगा न गिरे साला, मैं भी डैशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा न गिरे साला, मैं भी डैशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा नहीं रे साला, मैं भी डैशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा नहीं साला, मैं भी डैशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा नहीं, कभी मोड़ेगा नहीं, मैं हूँ कट्टर जय भीम वाला. कभी झुकेगा नहीं, कभी मोड़ेगा नहीं, मैं हूँ कट्टर जय भीम वाला. पिग्मे भीमराजाने लोकशाहीचा धुरंधराने स्वाभिमान का ट्रेंडिंग अपलोड कर डाला. कभी झुकेगा फ्लावर समझे क्या, कभी झुकेगा न गिर साला, मैं भी डैशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा न गिर साला, मैं भी डैशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा नहीं साला, कभी झुकेगा नहीं साला.
आमचा फ्युचर केला ब्राईट, आमचा फ्युचर केला ब्राईट, आमचा फ्युचर केला ब्राईट. मेरे भीम जी के कलम से मेरे संविधान लिख डाला. कभी झुकेगा, कभी झुकेगा नहीं रे साला, मैं हूँ डॅशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा नहीं रे साला, मैं हूँ डॅशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा नहीं रे साला, मैं हूँ डॅशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा नहीं रे साला, मैं हूँ डॅशिंग जय भीम वाला. आता माझं एक गाणं आहे मार्केटमध्ये, हे एवढं चाललं नाही पण तुम्ही ऐका, तुम्हाला जरूर आवडेल. जातीवाद्याला कोण नडला, त्याला रणांगणी भिडला. जातीवाद्याला कोण नडला, त्याला रणांगणी भिडला. मनुवाद्याला देऊन तोडला, मनुवाद्याला देऊन तोडला, मनुवाद्याला देऊन तोडला, भीमा वादावानी लढला. मनुवाद्याला देऊन तोडला, भीमा वादावानी लढला. मनुवाद्याला देऊन तोडला, भीमा वादावानी लढला. जातीवाद्याला देऊन, जातीवाद्याला कोण नडला, त्याला रणांगणी भिडला. जातीवाद्याला कोण नडला, त्याला रणांगणी भिडला. मनुवाद्याला देऊन तोडला, मनुवाद्याला देऊन तोडला, भीमा वादावानी लढला. मनुवाद्याला देऊन तोडला, भीमा वादावानी लढला. मनुवाद्याला देऊन तोडला, भीमा वादावानी लढला. नाव कोणाला इतिहासात, ओनली भीमराव विख्यात, भीमराव विख्यात, ओनली भीमराव विख्यात. आणि ज्ञानाचा दिवा पेटवला त्याने बहुजनाच्या घरात, बहुजनाच्या घरात, बहुजनाच्या घरात. हा राहुल बनसोडे सलामी देतो, हा राहुल बनसोडे सलामी देतो का भीमाला. कभी झुकेगा फ्लावर समझे क्या, कभी झुकेगा कभी रे साला, मैं तो डॅशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा कभी रे साला, मैं तो डॅशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा नहीं रे साला, मैं तो डॅशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा नहीं रे साला, मैं तो डॅशिंग जय भीम वाला. कभी झुकेगा नहीं, कभी मोड़ेगा नहीं, दिल पत्थर जय वाला, कभी झुकेगा नहीं, कभी पड़ेगा नहीं, कभी कट्टर जय भीम वाला, मैं हूँ कट्टर जय भीम वाला, मैं हूँ कट्टर जय भीम वाला, मैं हूँ कट्टर जय भीम वाला.
फ्लावर तुम्ही घेतली. आज या मुलुंडच्या या मैदानामध्ये, या प्रांगणामध्ये भीम महोत्सव रंगतोय. विनोद भाऊ जाधव, तुमच्या नेतृत्वाखाली हे सगळे कार्यकर्ते हा भीम महोत्सव यशस्वी करतायत.